प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित. प्रियानो, हा संदेश खूप आवश्यक आहे, कारण या संदेशाच्या द्वारे आपल्याला सत्य काय आहे ते आपल्याला समजतं आहे. आणि पवित्र शास्त्र म्हणतं की जर तुम्हाला सत्य समजतं तर ते सत्य तुम्हाला सर्व गोष्टीपासून आजाद करतं. आता एक खूप आवश्यक गोष्ट आहे, येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस. प्रियानो, आपलं जीवन सुरू होतं जेव्हा आपण ह्या पृथ्वीवर येतो, म्हणजे आपला जन्म होतो तेव्हापासून जे आहे आपली स्टोरी सुरू होती, आपली गोष्ट सुरू होती. पण प्रियानो, येशू ख्रिस्त जो होता, येशू ख्रिस्त जन्माच्या अगोदरपासून होता. येशू ख्रिस्त त्याच्या जन्माच्या पा अगोदरपासून होता. तो पूर्वीपासून आहे, तो अनंत काळपासून आहे. कारण हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे, कारण पुष्कळ लोकांना वाटतं की आज येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आहे, म्हणजे येशू ख्रिस्त या दिवशी जन्मला आणि आणि त्यानंतर त्याचे सर्व जे त्याची सर्व गोष्ट जे आहे त्याचं जीवन सुरू झालं. पण प्रियानो, ही ही जी आहे ही चुकीची गोष्ट आहे, कारण तुम्हाला माहिती पाहिजे की येशू ख्रिस्त जो आहे हा देव आहे आणि येशू ख्रिस्त स्वर्गातून आपल्याला तो वाचवण्यासाठी आला होता आणि म्हणून त्याने मानवाचं रूप धारण केलं. तो आपल्यासाठी स्वर्गातून आला होता, आपल्याला पापापासून वाचवण्यासाठी. कारण प्रियानो, प पवित्र शास्त्र म्हणतं की पापाचं वेतन मृत्यू आहे. मृत्यू म्हणजे ह्या पृथ्वीवरचं जीवन जे आहे आपल्याला नरकासारखं होऊन जातं आणि जेव्हा या जेव्हा या पृथ्वीतून आपण जातो तेव्हा आपण नरकात जातो. तर येशू ख्रिस्त आपल्याला वाचवण्यासाठी, पापाच्या दंडापासून वाचवण्यासाठी तो स्वर्गातून पृथ्वीवर आलेला होता. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं की येशू ख्रिस्त त्याच्या जन्मदिवसा अगोदरपासून तो अस्तित्वात होता. तो जो तो जो जुन्या करारामध्ये पण होता. हे सर्व जग उत्पन्न होत होतं तेव्हा पण येशू ख्रिस्त होता. कारण पवित्र शास्त्र म्हणतं की त्याच्याद्वारे सर्व गोष्टी ज्या आहेत बनवल्या गेल्या. तर हे जाणून खूप आवश्यक आहे, कारण मानव जो असतो त्याचं जीवन सुरू होतं जेव्हा आपण आपण जन्माला येतो तेव्हापासून आपलं जे गोष्ट सु गोष्ट सुरू होती, पण येशू ख्रिस्ताचं नव्हतं, तो पूर्वीपासून तो होता. कारण येशू ख्रिस्त हा देव आहे आणि येशू ख्रिस्त म्हणतो की मी अल्फा अँड ओमेगा आहे, म्हणजे मीच सुरुवात आहे आणि मीच शेवट आहे, मीच तुमच्या जीवनाचा सुरुवात आहे आणि मीच तुमच्या जीवनाचा शेवट आहे. तर हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे, कारण पुष्कळ लोकांना जे आहे ख्रिस्ती आणि विधर्मी लोकांना त्यांना वाटतं की येशू ख्रिस्त जो आहे हा एक मनुष्यसारखा आहे. हा तो शंभर टक्के मनुष्य होता, शंभर टक्के देव होता जेव्हा तो पृथ्वीवर आला. पण आपल्याला आवश्यक आहे हा विश्वास ठेवणं की तो देव आहे. आणि पुष्कळ लोकांना वाटतं की हा येशू ख्रिस्त जो आहे तो खूप चांगला व्यक्ती होता, त्याने खूप लोकांना मदत केली, त्याने गरीब लोकांना मदत केली, त्याने लोकांसाठी प्रार्थना केली, तो जो होता तो खूप चांगला संदेष्टा होता. प्रियांनो, या गोष्टी ठीक आहेत, पण आपला विश्वास हा पाहिजे की येशू ख्रिस्त हा हा देव आहे. आणि जोपर्यंत आपण हा विश्वास ठेवत नाहीये तोपर्यंत आपल्याला सत्य समजत नाहीये आणि आपण जे आहे बंधनातून मुक्त होऊ शकत नाहीये. पुष्कळ लोक आज बंधनामध्ये आहे, पुष्कळ ख्रिस्ती लोक पण बंधनामध्ये आहे, कारण त्यांना येशू ख्रिस्त कोण आहे तो समजला नाहीये. काय ख्रिस्ती पंत म्हणतात की तो जो आहे तो एक देवदूत आहे, मायकल देवदूत जो आहे तो म्हणजे येशू ख्रिस्त असे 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 त्यांना वाटते. पण ही आहे हे हे चुकीचं आहे, कारण येशू ख्रिस्त हा देव आहे आणि जोपर्यंत तुम्ही असा विश्वास ठेवत नाही तुमचं जीवन बदलत नाही. तर येशू ख्रिस्त त्याच्या जन्मदिवसा अगोदरपासून अस्तित्वात होता, म्हणजे ख्रिसमसच्या अगोदरपासून अस्तित्वात होता आणि तो या पृथ्वीवर आला. योहान एक एक मध्ये काय म्हटलं आहे, आदिकाळी वचन होते आणि वचन देव होता. म्हणजे या सर्व गोष्टी उत्पन्न होण्याच्या अगोदरपासून इथं म्हटलं आहे की येशू ख्रिस्त होता, कारण वचन म्हणजे येशू ख्रिस्त. योहान एक चौदा, वचन देहधारी झाले आणि आमच्यात वास केले. काय म्हटले इथं, वचन देहधारी झाले, येशू ख्रिस्त देहधारी झाला आणि तो जो आहे दोन हजार पंचवीस वर्षा अगोदर तो जो आहे तो पृथ्वीवर आला. पण त्याच्या अगोदरपासून त्याचं वास्तव्य होतं, जुन्या काळामध्ये पण वास्तव्य होतं आणि जुन्या काळाच्या अगोदर जेव्हा हे सर्व पृथ्वी बनवत होती तेव्हापासून होता, तो अनंत काळापासून आहे.
कोलोशियन्स एक, कुलस कलसिकास पत्र अध्याय एक पंधरा ते सतरा, तो अदृश्य देवाचा प्रतिरूप आहे, तो तो सर्व गोष्टीपूर्वी आहे. काय म्हटलं आहे? तो अदृष्ट देवाचा प्रतिरूप आहे. म्हणजे येशू ख्रिस्त जो आहे हा देव आहे, जो अदृष्ट देव आहे त्याचा प्रतिरूप आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही येशू ख्रिस्ताला बघता तुम्ही देवाला बघता. जेव्हा तुम्ही येशू ख्रिस्ताशी प्रार्थना करता तेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता. जेव्हा तुम्ही येशू ख्रिस्ताची स्तुती करता तेव्हा तुम्ही देवाची स्तुती करता. तो अदृश्य देवाचा प्रतिरूप आहे. तो फक्त चांगला व्यक्ती नाही आहे, तो फक्त संदेष्टा नाही आहे, तो फक्त चांगला शिक्षक नाही आहे, तो जो आहे तो अदृश्य देवाचा प्रतिरूप आहे. हा विश्वास तुम्हाला असणे खूप आवश्यक नाही आवश्यक आहे. आणि जोपर्यंत हा विश्वास येत नाहीये तोपर्यंत तुमच्या जीवनात बदल घडू शकत नाहीये. योहान आठ अठ्ठावन्न, येशू म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, अब्राहम होण्यापूर्वी मी आहे. प्रियानो, इथे येशू ख्रिस्त काय म्हटले? मी तुम्हाला खरे सांगतो, अब्राहम होण्यापूर्वी मी आहे. इथे कोणाला उद्देशून म्हणत होते येशू ख्रिस्त? जे फारसी लोक जे होते त्यांना उद्देशून येशू ख्रिस्त म्हणत होते. कारण तुम्हाला माहिती आहे की यहुदी लोक जो आहे अब्राहमला आपला पिता मानतात, अब्राहमला ते सर्वोच्च स्थान देतात. पण येशू ख्रिस्ताने इथे त्यांना सांगितलं आहे, मी अब्राहमाच्या अगोदर होतो. आता अब्राहम आणि येशू ख्रिस्ताच्या मध्ये जो कालखंड होता तो दोन वर्षाचा होता. पण येशू ख्रिस्त काय म्हटला की मी अब्राहमाच्या अगोदर होतो, म्हणजे तो सर्वांच्या अगोदर आहे, तो देव आहे. हे तो फारसी लोकांना जे आहे तो तो सांगत होता. पण दुःखाची गोष्ट आहे की पुष्कळ जणांनी त्या त्यावर विश्वास ठेवला नाहीये. योहान सतरा पाच, आता आता पिता जग निर्माण होण्यापूर्वी माझ्याकडे असलेली महिमा तू मला तुझ्या सानिध्यात दे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला समजलं की येशू ख्रिस्त जो हो येशू ख्रिस्त हा पूर्वीपासून होता, म्हणजे ख्रिसमसच्या अगोदरपासून होता, त्याच्या जन्मदिवसाच्या अगोदरपासून होता. पुष्कळ वाटतं की हा येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणजे त्या दिवशी येशू ख्रिस्त जन्माला तिथून त्याची सर्व गोष्ट सुरू झाली. नाही आहे, तो पूर्वीपासून होता, कारण तो देव आहे. आता त्याचा जो जन्म जो आहे तो जन्म हा एक सुपर नॅचरल जन्म आहे. जसा आपला जन्म होतो तसा येशू ख्रिस्ताचा जन्म झाला नाही आहे, पण तसा जन्म हा सुपर नॅचरल झालेला आहे. मत्तई एक वीस एकवीसमध्ये म्हटलं आहे, दाविदाच्या वंशातील योसेफ मरियमला पत्नी म्हणून घ्यायला घाबरू नकोस, कारण तिच्यामध्ये जो जन्माला येणार आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. ती एक पुत्र जन्म देईल आणि त्याचे नाव येशू ठेवशील. तर प्रियानो, आता इथं तुम्ही लक्षात ठेवा की जसा आपला जन्म होतो, आपला जन्म आपला आईवडिलांमुळं होतो. इथं जे देवदूत होते त्यांनी योसेफला काय सांगितलं, कारण जो जन्माला येणार आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे, तो देवापासून आहे. म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्म जो होता हा सुपर नॅचरल जन्म होता. जसे जसे आपण उत्पन्न होतो तसे येशू ख्रिस्त जो आहे तो त्याचा जन्म झाला नाहीये, हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. आता येशू ख्रिस्ताचा पहिला आगमनाची भविष्यवाणी जी आहे ते उत्पत्तीच्या पुस्तकात केली गेली आहे. उत्पत्ती तीन पंधरा, मी तुझ्यात आणि स्त्रीमध्ये तुझ्या संततीत आणि तिच्या संततीत वैर ठेवीन, मी तुझ्या डोक्यावर आघात करेल आणि तू तिच्या टाचा कुरतडशील. तर प्रियानो, आता इथं काय म्हटलेलं आहे, इथं इथं जे आहे उत्पत्ती चारमध्येच ही भविष्यवाणी मिळती की येशू ख्रिस्ताच्या पहिला आगमनाची. आणि जेव्हा तो येईल तर इथं म्हटलं आहे की सैतानाच्या डोक्यावर जो आहे तो आघात करेल. आणि तेच झालं क्रुसावर. काय झालं, येशू ख्रिस्तानी सैतानाच्या डोक्यावर आघात केला, त्याला चिवडलं, त्या त्याची जी शक्ती आहे ती सर्व शक्ती येशू ख्रिस्तानी जेव्हा तो वधस्तंभावर गेला तेव्हा त्यांनी काढली. त्यांनी सैतानावर विजय मिळवला, त्याने मरणावर विजय मिळवला, त्याने पापावर विजय मिळवला. यशया सात चौदा, म्हणून परमेश्वर स्वतः स्वतः तुला एक चिन्ह देईल, पहा एक कुमारी गर्भवती होईल आणि पुत्रास जन्म देईल आणि त्याचे नाव इमॅन्युअल ठेवले जाईल. प्रियानो, येशू ख्रिस्ताचा जन्म जो होता तो सुपर नॅचरल जन्म होता, हे तुम्हाला माहिती पाहिजे. इथं काय म्हटलं आहे, एक कुमारी गर्भवती होईल. आणि तसंच झालं. एक कुमारी मरिया, ती कुमारी होती, ती फक्त जो योसेफ होता त्याच्याशी फक्त ती एंगेज झाली होती. पण इथं भविष्यवाणी पूर्ण झाली, कारण एक कुमारी गर्भ होईल आणि पुत्र जन्म देईल. कारण हो तो जो पुत्र जो आहे तो पवित्र आत्माच्या साह्याने त्याचा जन्म होईल. हालेलुया. लूक एक एकोणतीस ते पस्तीस, मरियम देवदूतच्या पाहून घाबरली आणि त्याच्या संदेशाचा अर्थ विचार विचार करू लागले. देवदूत म्हणाला, मरियम घाबरू नकोस, देवाने तुला कृपा दिलेली आहे. पहा, तू गर्भवती होशील आणि एका पुत्रास जन्म देशील, त्याचे नाव येशू ठेवेल ठे ठे ठेवशील. तो महान असेल आणि सर्वश्रेष्ठाचा पुत्र म्हणून ओळखायला जाईल. परमेश्वर देव त्याला त्याला दाविदाचा सिंहासन देईल. तो याकोबाच्या घराण्यावर सदैव राज्य करेल, त्याच्या राज्याला अंत नसेल. मरियम म्हणाली, हे कसं होईल, मी पुरुषाला कधीही स्पर्श केलेला नाही. देवदूत म्हणाला, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि सर्वोच्च देवाची शक्ती तू तुला झाकेल, त्यामुळं जो प पवित्र बालक जन्मेल तो देवाचा पुत्र म्हणून ओळखला जाईल. तर प्रियानो, इथं सर्व ज्या भविष्यवाणी जे यशयामध्ये केलेल्या होत्या त्या भविष्यवाणी पूर्ण झाल्या. आणि जेव्हा देवदूतांनी म मरियाला सांगितलं तर मरिया एकदम आश्चर्यचकित झाली, कारण तेव्हा तिचं योसेफाचे लग्न झालं नव्हतं, फक्त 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 एंगेजमेंट झालेली होती आणि ती जी होती ती कुमारी होती. म्हणून ती म्हणते की मी कुठल्याही पुरुषाशी माझे संबंध नाही आहे, तर हे कसं सर्व शक्य होईल? तेव्हा देवदूत म्हणाला, घाबरू नकोस, कारण तुझ्यामध्ये जो बा जो बालक उत्पन्न होणार आहे, त्या बालकाचा जन्म होणार आहे, तो पवित्र आत्म्याने होणार आहे. हालेलुया. तर पहिली गोष्ट आपण बघितली की येशू ख्रिस्त जो होता तो जन्मल्यापासून, त्याच्या जन्मल्यापासून अगोदर तो अस्तित्वात होता. तो जुन्या करारामध्ये होता. तो जेव्हा ही पृथ्वी उत्पन्न होती तेव्हापासून तो होता. आणि दुसरी गोष्ट आपण बघितली की त्याचा येशू ख्रिस्ताचा जन्म जो होता तो सुपर नॅचरल होता, ते तो देवाच्या साह्याने होता. जसा आपला जन्म होतो तसा येशू ख्रिस्ताचा जन्म झाला नाही नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रियानो, पुष्कळ वेळा का होतं की आपण पुष्कळ लोकांचे जन्मदिवस पाळतो, मग आपल्याला वाटतं की येशू ख्रिस्त जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीसारखाच आहे, त्याचा पण जन्मदिवस त्याच्यासारखाच आहे. पण प्रियानो, असं नाही आहे. येशू ख्रिस्त पहिल्यापासून होता आणि आणि तो जन्माला आला देवाच्या साह्याने. हे लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की जसं मी तुम्हाला सांगितलं की येशू ख्रिस्त जुन्या करारामध्ये पण होता. आता तुम्ही म्हणाल की जुन्या करारामध्ये कुठे येशू ख्रिस्त होता? आपण योहान एक अठरामध्ये वाचूया. कोणीही कधी देवाला पाहिले नाहीये, पण एकमेव पुत्र जो स्वतः जो स्वतः देव आहे आणि पिताच्या अतिशय निकट आहे, त्याने देवाचे प्रकटीकरण केले. इथं काय म्हटलं आहे हे तुम्ही एक लक्षात ठेवा की कोणीही देवाला पाहिलं नाहीये, म्हणजे कोणीही देव जो पिता त्याला पाहिलं नाही, कारण कोण पाहू शकत नाहीये आणि पाहून तो जिवंत राहूच शकत नाहीये. तर प्रियानो, आपण जुन्या काळामध्ये आपण बघतो की मोशेनी देवाला पाहिलं, याकोबानी देवाला पाहिलं, यशानी देवाला पाहिलं. तर ज्यांनी देवाला पाहिलं ते कोण होते? तो देव जो पिता होता का देव जो पुत्र होता? तो होता देव जो पुत्र, म्हणजे तो येशू ख्रिस्त होता. मोशेनी पण तो देव जो पिता जो आहे त्याला पाहिलं नाही, फक्त आवाज त्याने ऐकलेला आहे. आपण वचन वाचूया, एक्झोडस तेहतीस वीस. पण त्याने सांगितले, तू माझा चेहरा पाहू शकत नाही, कारण मनुष्य मला पाहून जिवंत राहू शकत नाहीये. आता इथं देव जो पिता नी जे आहे ते मोशेला सांगितलं, तू माझा चेहरा पाहू शकत नाहीये. मोशे म्हटलं की मला तुझा चेहरा बघायचा आहे, मला तुला बघायचं आहे. पण देव म्हटलं की तू पाहू शकत नाहीये, कारण कारण जर तू मला पाहशील तू जिवंत राहू शकत नाही, कारण देव जो पिता तो पवित्र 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 आहे आणि आपण त्याला पाहू शकत नाही. म्हणजे जुन्या काळामध्ये जे संदेष्टे होते, जे देवाचे देवाचे मुलं होते, त्या त्यांनी देवाला पाहिलं. तो देव जो प पिता नव्हता, तो देव जो पुत्र होता, हे तुम्हाला माहिती पाहिजे. यशया सहा एक, राजा उझिया मरण पावला त्या वर्षी मी परमेश्वराला पाहिले. तो उच्च आणि उन्नत सिंहासनावर बसला होता, त्याच्या वस्त्राचा घेरा मंदिरात भरून राहिला होता. प्रियानो, आता इथं यशया म्हणतो की मी परमेश्वराला पाहिलं, तो सिंहासनावर बसला होता. प्रियानो, आता इथं यशाने जे आहे ते कोणाला पाहिलं? इथं इथं यशाने येशू ख्रिस्ताला पाहिलं. तो सिंहासनावर बसला होता आणि त्याच्या वस्त्राचा घेरा मंदिरात भरून राहिला होता. म्हणजे तो कोण होता? तो येशू ख्रिस्त होता. योहान बारा एक्केचाळीस, यशयाने हे म्हणून सांगितले कारण त्याने येशूची महिमा पाहिली आणि त्याबद्दल बोलला. आता इथंच नवीन करारामध्ये योहानाने स्पष्टीकरण दिलेलं आहे की येशाने कोणाला पाहिलेलं आहे. येशाने देव जो पित्याला नाही पाहिलं, येशयाने जो आहे त्याने देव जो पुत्राला पाहिलं, त्याने येशू ख्रिस्ताला सिंहासनावर पाहिलं. म्हणजे येशू ख्रिस्त हा जुन्या करारामध्ये पण होता, त्याच्या जन्माच्या अगोदरपासून त्याचं अस्तित्व होतं, ख्रिसमसच्या अगोदरपासून त्याचं अस्तित्व होतं. हे जाणून घेणं तुम्हाला खूप आवश्यक आहे. तो अनंत काळापासून आहे, तोच अल्फा आहे, तोच ओमेगा आहे, तोच सुरुवात आहे आणि तोच शेवट आहे. अजून एक वचन वाचूया. एक झोरा नावाच्या गावात मनोह नावाचा मनुष्य होता. तो दान जमातीचा होता. त्याची पत्नी वंध्य होती, तिला मुले नव्हते. परमेश्वराचा देवदूत तिच्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, तू वंध्य आहेस, परंतु तू गर्भवती होशील आणि पुत्रास जन्म देशील. म्हणून तू आता दारू मद्य काही अशुद्ध खाऊ नकोस, कारण तू गर्भवती होशील आणि एक पुत्र जन्मेल. त्याच्या डोक्यावर कधी वस्त्रा लागू नये, कारण जन्मापासून तो बालक देवाच्या सेवेसाठी नजीर ठरणार आहे. आता प्रियानो, इथं जो संदेश येऊन सांगितला जे सॅमसन होता त्यांच्या आई वडिलांना तो कोण होता? तो येशू ख्रिस्त होता. आता प्रियानो, जुन्या करारामध्ये हे लक्षात ठेवा तुम्ही, जे इंग्लिश बायबल आहे त्यातून आपल्याला समजू शकतं, जेव्हा बायबल म्हणतं की the angel of God, the angel of God म्हणतं, तर ते येशू ख्रिस्ताबद्दल संभवतं. आणि फक्त जेव्हा एंजल म्हणतं तर हे जे बाकीचे जे एंजल्स आहेत, जसं गॅब्रियल, मायकल, त्याच्याबद्दल जे आहे ते संबोधित केलं जातं. तर जेव्हा पवित्र शास्त्रामध्ये the angel of God येतं ते येशू ख्रिस्ताबद्दल संबोधित करते. उत्पत्ती बत्तीस बावीस एकतीस वर्षात यबोकाच्या घाटावरून गेला, त्याने त्याला ओढून पाठवले आणि आपली सर्व मालमत्ता पुढे पाठवली. याकोब एकटाच राहिला आणि एक मनुष्य त्याच्याशी पहाटेपर्यंत कुस्ती करू लागला. त्या मनुष्याला याकोबाबरोबर विजय मिळत नाही हे पाहून त्याने याकोबाच्या निंतवा नितंबाच्या सांध्याला स्पर्श केला आणि याकोबाचा सांधा बिस्कटला. मग तो मनुष्य मला मला जाऊ दे, कारण पहाट झाली आहे. याकोब म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. त्याने विचारलं, तुझं नाव काय? याकोब म्हणाला, याकोब. तो म्हणाला, आता तुझे नाव याकोब राहणार नाही तर इस्रायल असेल, कारण तू देव आणि माणसाची झुंज दिलीस आणि जिंकला. याकोब म्हणाला, कृप कृपया तुमचे नाव मला सांगा. तो म्हणाला, माझे नाव का विचारतोस? त्याने तिथेच याकोबाला आशीर्वाद दिला. मग याकोबाने त्या ठिकाणाचे नाव पेनियल ठेवले, कारण तो म्हणाला, मी देवाला प्रत्यक्ष पाहिलं तरीही माझा जीव वाचला. याकोब पेनियलवरून पुढे जाताना सूर्य उगवला आणि त्याच्या नितंबामुळं तो तुळत चालत होता. आता प्रियांनो, इथं काय झालं? याकोब म्हणाला, मी देवाला प्रत्यक्ष पाहिलं. आता हिथं याकोबाने कोणाला पाहिलं? हिथं याकोबाने देव जो पित्याला पाहिलं नाहीये, हिथं या, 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 याकोबाने येशू ख्रिस्ताला पाहिलं, देव जो पुत्र. तर प्रियांनो, आपल्याला समजण्याची आवश्यकता आहे की येशू ख्रिस्त जो आहे हा पूर्वीपासून आहे, अनंत काळापासून आहे आणि त्याचं वास्तव्य अनंत काळापर्यंत आहे. हालेलुया. म्हणून जेव्हा आपण येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस पाळतो तर आपण जसे बाकीचे जे जन्मदिवस पाळतो तसं तुम्ही पाळू नका आणि तसं तुम्ही विचार करू नका की हा येशू ख्रिस्त आपल्यासारखाच एक मनुष्य होता, तो जन्माला आला, त्याचे आई वडील मरिया हो आई मरिया होती, वडील योसेफ होते आणि मग त्याचं जीवन सुरू झालं. तेहतीस वर्षापर्यंत त्याचं जीवन होतं. तो चांगला जगला, गरीब लोकांना मदत केली, चांगली शिकवण दिली आणि नंतर त्याला नंतर त्याला क्रुसावर टांगलं गेलं.
आणि त्याची गोष्ट संपली. प्रियानो, असा विश्वास तुम्ही ठेवू नका. तुम्हाला माहिती आहे की येशू ख्रिस्ताचा जन्म आता आपण बघितलं की सुपर नॅचरल झाला होता, पवित्र आत्माच्या साहाय्याने झालेला होता. आणि जेव्हा तो क्रुसावर गेला, तो मेला, पण तीन दिवसानंतर तो पुन्हा उठला. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण आतापर्यंत आपण ज्यांचे जन्मदिवस पाळतो ते आता कबरीमध्ये आहेच, पण येशू ख्रिस्त कबरीमध्ये नाही आहे. तुम्ही इस्रायलला गेला तर ती कबर जी आहे त्यामध्ये काही तुम्हाला दिसणार नाही आणि तिथे लिहिलेलं आहे की तो इथं नाही आहे. हालेलुया. तर प्रियांनो, हे लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.